नमस्कार, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. भारताला कृषी प्रधान देश म्हणून ओळखलं जातं. देशातील बहुतांश जनता हे ग्रामीण भागात वास्तव्यात आहे आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय. आज आपण अशाच एका ग्रामीण भागातील यशस्वी उद्योजक यांच्याविषयी जाणून घेणार आहोत, ज्यांना ॲग्रेरियन कंपनीचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. नमस्कार कल्पनाताई, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. कल्पनाताई आकाश बडगुजर या भुसावळ तालुक्यातील पिंपळगाव खुर्द येथील रहिवासी असून त्यांनी उद्योग क्षेत्रात यशस्वी भरारी घेतली आहे. आजच्या या आपल्या कार्यक्रमात आपले दुसरे पाहुणे आहे समाधान पाटील सर, जे कृषी विभागात जिल्हा संसाधन व्यक्ती म्हणून कार्यरत आहे. या चर्चेला पुढे नेण्याआधी आपण सरांकडूनच जाणून घेऊया की महिलांना उद्योजक म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागाच्या नेमक्या काय काय योजना आहे आणि त्याचा महिला कशा प्रकारे लाभ घेऊ शकतात. सर, थोडं सविस्तर सांगाल या योजनांविषयी.
नमस्कार, मी समाधान पाटील, जिल्हा संसाधन व्यक्ती, त्याचबरोबर ॲग्रेरियन कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस यांचे संचालक. आता ज्या प्रकारे तुम्ही कल्पनाताई बडगुजर यांच्याबद्दल सांगितलं, तर कल्पनाताई बडगुजर यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयन योजना या योजनेअंतर्गत काही लाभार्थी आहेत. असंच कितीतरी महिला ह्या योजनेच्या लाभार्थी झालेल्या आहेत. त्याचबरोबर महिलांना एक सुवर्ण संधी आहे की प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयन योजना जी आहे ती भारतामध्ये आज लाखो असे व्यवसाय आहेत की जे असंघटित आहेत, त्यांना एक तर ते कुठल्याही प्रकारे त्यांना मदत मिळालेली नाही. मदत म्हणजे कुठल्या स्वरूपात, तर त्यांच्याकडे फूड लायसन नाही, त्यांच्याकडे GST number नाही, त्यांचे उद्यम रजिस्ट्रेशन नाही, त्याच्याबरोबर त्यांना चांगल्या प्रकारे पॅकिंग करून ते फूड विकता येत नाही, त्याच्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारे बँकेचे कर्ज मिळालेले नाही. म्हणून 2020-21 ते 25-26 ह्या कालावधीसाठी ही PMFME योजना सुरू झाली आणि याच्यामध्ये आमच्यासारखे जिल्हा संसाधन व्यक्ती आहेत जे अशा लाभार्थ्यांना हँडहोल्डिंग सपोर्ट करतात. तर ह्या योजनेअंतर्गत एक पूर्ण पॅकेज दिलेलं आहे की याच्यामध्ये अशा महिलांना, तरुणांना, शेतकऱ्यांना, शेतकरी उत्पादक कंपनी, महिला बचत गट असे कोणी ह्या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. 1 लाखापासून तर 30 लाख रुपयापर्यंत कुठल्याही लाभार्थ्याला 35% सबसिडी किंवा जास्तीत जास्त 10 लाख रुपये एवढं सबसिडी ह्या योजनेअंतर्गत मिळू शकते. त्याच्यानंतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे शिक्षणाची अट नाही. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या गावामध्ये, शेतामध्ये, त्याच्यानंतर तुमच्याकडे जी काही शेती किंवा गावामध्ये गावठाण जागा असेल किंवा भाडे कराराने जागा घेऊन असं कुठल्याही ठिकाणी तुम्ही उद्योग व्यवसाय सुरू करू शकतात. याच्यामध्ये महिला असू द्या, पुरुष असू द्या, तरुण असू द्या, ज्याचं वय 18 वर्षापेक्षा जास्त आहे अशी कोणीही व्यक्ती या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. त्याच्यानंतर ह्या योजना जी आहे, जे आपण शेतामध्ये पिकवतो याच्यावरतीच आपण प्रक्रिया उद्योग केले पाहिजेत म्हणून ही योजना आहे. याच्यामध्ये आपण 30% जर का आपण 100% एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला तर त्याच्यामध्ये 10% हा सो हिस्सा भांडवल लाभार्थ्याला टाकावा लागतो, 90% आपण बँकेचे कर्ज घेतो आणि याच्या अंतर्गत 30% आपण शेड घेऊ शकतो आणि 70% आपण मशीन्स घेऊ शकतो. तर प्लॅन अँड मशिनरी मिळून आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो, जेणेकरून जे काही महिला असतील, महिला बचत गट असतील किंवा शेतकरी असतील, यांना चांगल्या पद्धतीचं व्हॅल्यू ॲडिशन करता यावेत, प्रक्रिया उद्योग करता यावेत म्हणून ही योजना आहे. त्याच्यानंतर ह्या योजनेमध्ये आपल्याला 3 दिवसाचं 100% अनुदानातून प्रशिक्षण सुद्धा देण्यात येतं, जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीने क्वालिटी प्रॉडक्ट्स कसे तयार करू शकू, प्रोडक्शन कॉस्ट आपल्याला कशी काढता येईल, हे सुद्धा ह्या योजनेअंतर्गत शिकवलं जातं. त्याच्यानंतर एक मार्केटिंग आणि ब्रँडिंगमध्ये आपल्याला 50% अनुदान ह्या योजनेअंतर्गत देण्यात येतं, की जे आतापर्यंत आज महिलांना जे अडचणी होत्या की आम्ही बनवू शकतो परंतु विकू शकत नाहीत, हे सुद्धा सोल्युशन ह्या योजनेअंतर्गत आहे. त्याच्यानंतर जर का आपली शेतकरी उत्पादक कंपनी असेल किंवा महिला बचत गट असतील तर ह्या योजनेअंतर्गत आपण 10 कोटी रुपयापर्यंत किंवा आपला जो कंपनीचा टर्नओव्हर आहे इतका मोठा प्रकल्प आपण घेऊ शकतो आणि त्याला 3 कोटी रुपयापर्यंत सुद्धा अनुदान आपल्याला या योजनेअंतर्गत मिळू शकतं. अशी ही एक सुवर्ण संधी महिलांसाठी आहेत. आणि आता कल्पनाताईंनी ज्या वेळेला व्यवसाय सुरू केला त्यांनी अनंत अडचणींना तोंड दिलं. त्यांना व्यवसाय कसा निवड करावा, त्याच्यानंतर बँकेसाठी लागणारी मदत, त्याच्यानंतर बँकेच्या वेळोवेळी आम्ही घेतलेला फॉलो बँकेचा घ्यावा लागला आणि त्याच्यानंतर त्या कुठेतरी यशस्वी झाल्या. परंतु आज एखाद्या यशस्वी महिला पूर्ण कुटुंबाला कशा पद्धतीने रोजगार देऊ शकतात, गावाला कसं रोजगार देऊ शकतात, जर का कल्पनाताईंकडनं असंच उदाहरण जर का महिलांनी केलं तर मी म्हणतो आज भारतामध्ये गावागावांमध्ये उद्योग व्यवसाय सुरू होऊ शकतात आणि गावं सुद्धा समृद्ध होऊ शकतात. अशाच पद्धतीने आम्ही पुढे जाऊन मी त्याच्यानंतर आमचे jalgaon जिल्ह्याचे PMFMEला नोडल ऑफिसर असलेले अनिल भोकरे साहेब, त्याच्यानंतर आमचे तिसरे पार्टनर आहेत प्रशांत पाटील जे MCDला इन्स्ट्रक्टर होते. आज आम्ही तिघ जणांनी मिळून ॲग्रेरियन कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस सुरू केली आणि अशा jalgaon जिल्ह्यामध्ये जवळपास 400 ते 500 उद्योग आम्ही सुरू करून दिलेले आहेत.
तर आपल्या या कंपनीचं एकंदरीत आपलं हे जे कार्य जे आपण जे सांगितलं की 400 ते 500 उद्योजक आपण घडवले, जिल्ह्याच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी हे खूप मोठी गोष्ट असणार आहे.
हो हो, नक्कीच.
पण सर, एकंदरीत आमच्या व्ह्युअर्सला एक की आपण शेती अंतर्गत नेमके कोणते उद्योग या योजनेअंतर्गत निवडू शकतात? बऱ्याच वेळा उद्योग करायचा आहे, आपण जसं आपण सांगितलं की त्यांना आपण गाईड करतो की काय उद्योग केला, पण असं बऱ्याचशा लोकांना कन्फ्युजन असतं की नेमकं शेती आहे पण नेमकं करायचं काय, तर अशा या योजनेअंतर्गत कोणता उद्योग करू शकतो आपण?
तर आता काय झालं, आम्ही ह्या सर्व प्रकारचे एवढे उद्योग सुरू करताना एक स्किल अशा पद्धतीने आलं जर का jalgaon जिल्हा ही PMFME सुरू झाली त्यावेळेला एक जिल्हा एक उत्पादन ह्या तत्वावर ही योजना सुरू होती. तर jalgaon जिल्ह्यामध्ये केळी ह्या पिकावरती आपण उद्योग सुरू करू शकत होतो. परंतु नंतर असं लक्षात आलं की jalgaon जिल्ह्यामध्ये फक्त केळीच पिकत नाही, सर्व प्रकारचे फळं पिकतात, कडधान्य पिकतात, तृणधान्य पिकतात, तेलबिया पिकतात, त्याच्यानंतर भाजीपाला पिकतात. तर आपण जे काही नाशवंत पिकं असतील, फळं असतील, भाजीपाला असेल, तर याच्यावरती आपण सोलर डिहायड्रेशन दिलेले आहेत, इलेक्ट्रिकल डिहायड्रेशन दिलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला जे काही आपण भाजीपाला रेट कमी असतील त्यावेळेला आपण फेकून देत होतो, तर त्याच्यावरती सुद्धा प्रक्रिया उद्योग सुरू करून आज महिला पैसे कमवायला लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण एक जॉग्राफिकल आयडेंटिफिकेशन करतो की ज्या गावामध्ये काय पिकतं आणि ते जे काही आपण पिकवतो त्याच्यावरती कसे प्रक्रिया उद्योग करता येतील, ह्या पद्धतीने आपण सजेशन देतो आणि एक उद्योजकाला ते सोपं होऊन जातं की त्याला उद्योग कसा निवडावा. त्याच्यानंतर आता नंबर्स ऑफ प्रोजेक्ट सुरू झाल्यामुळे जर का कोणाला वाटलं तर आम्ही त्याला त्या ठिकाणी व्हिजिट करायला सांगतो आणि मग तो त्या गोष्टीद्वारे तो निवडतो.
धन्यवाद सर, तुमची ही माहिती खरोखरच शेतकऱ्यांसाठी खूप मोलाची ठरणार आहे.
धन्यवाद.
कल्पनाताई, माझा तुम्हाला प्रश्न आहे की कृषी विभागाच्या या योजनेअंतर्गत आपण नेमका कोणता उद्योग उभा केला आहे?
कृषी विभागाच्या या योजनेअंतर्गत मी दालमिल हा व्यवसाय उभा केलेला आहे.
नेमकी तुम्हाला हा दालमिल उद्योग उभा करावा असं का वाटलं?
मी एक पिंपळगाव खुर्द येथे गावामध्ये CRP म्हणून उमेद अभियानांतर्गत कार्यरत आहे. आमच्या अभियानामध्ये मीटिंग्स वगैरे असतात. मीटिंग्समध्ये अभियानात आल्यानंतर व्यवसाय सुरू करा असं आमचे सर मॅडम नेहमी सांगत असतात. मग गावातल्या महिलांना आपण सांगत असतो, पण महिला म्हणजे त्यांच्याकडे शेती वगैरे असते, काहीकडे काहींचे काही घरचे प्रॉब्लेम असतात, त्यांनाही सुरू करू शकले. म्हणून मी एक स्वतः असा विचार केला की स्वतः आपण एक उद्योग सुरू केला तर बरं होईल. म्हणून अभियानात आल्यानंतर मला एक PMFME या योजनेची माहिती मिळाली. नंतर मी आमच्या उमेद टीमशी संपर्क केला. त्यांच्याकडून DRP sir Shri Samadhan Patil sir यांचा नंबर घेऊन कॉन्टॅक्ट केला. त्यांच्या ऑफिसला येऊन त्यांना सांगितलं की मला सर उद्योग सुरू करायचा आहे, आपण माझ्याकडे सर भांडवल वगैरे नाही आहे, तर मग मी कसा सुरू करू शकते. मग सरांनी मला विविध उद्योगांचे नाव सांगितले. मग मी त्याविषयी विचार केला आणि एक दालमिल म्हणून उद्योग निवडला, जेणेकरून त्याचं रॉ मटेरियल गावातच मिळते आणि गावातल्या जे आसपासचे खेडेगाव आहेत तिथल्या सर्व शेतकऱ्यांच्या डाळीसुद्धा तयार करून देते चांगल्या प्रकारच्या, म्हणजे शेतकऱ्यांना पण चांगला माल खायला मिळू शकतो. जे कस्टमर असतात त्यांना पण चांगल्या प्रकारची डाळ देऊ शकतो, कुठलंच केमिकल वगैरे न वापरता त्या प्रोटीनयुक्त भरपूर प्रथिने असतात, अशा चांगल्या डाळी त्यांना तिथल्या तिथं जवळच्या जवळ मिळतात, कुठे बाजारात वगैरे जायची गरज नसते. आणि आमच्या गावात खेडेगाव असल्यामुळे आम्हाला असं चांगलं, आमच्या गावामध्ये दुकान वगैरे नसल्यामुळे खेडेगावातल्या लोकांना शहरात जाण्याचा भरपूर त्रास होत होता. त्याच्यामुळे मी गावातच व्यवसाय उभा करण्याचा विचार केला आणि दाल मिल ही माझ्या गावात सुरू केली.
एकंदरीत ताई, आपण सांगितलं की ग्रामीण भागातून आपण आला आहात. दुसरं, आपण उद्योग सुरू करण्याआधी जो तुमचा प्रश्न म्हणजे तुमच्या पुढचे तुम्ही स्वतः सांगितली की तुमच्याकडे भांडवल नव्हतं.
हो.
या सर्व गोष्टी अडचणीच्या असताना तुम्ही असं काय प्रेरणा मिळाली तुम्हाला की आपण उद्योग केलाच पाहिजे, आणि ह्या अडचणी कशा प्रकारे तुम्ही त्या अडचणीवरती मात केले एकंदरीत?
उद्योग करण्याचा एकच हेतू होता की आमच्या जे कुटुंब आहे, जे आमची फॅमिली आहे, त्या आमचे एक फक्त माझे मिस्टर रिक्षा चालक होते, पण एका रिक्षावरती पूर्ण फॅमिलीचा उदरनिर्वाह होत नव्हता. आणि मी CRP असताना आमचे मानधन तेव्हा फक्त 3000 रुपयाने होते. म्हणून एक आपल्याला उद्योगाची संधी मिळते आहे आणि ती जर आपण सोडली तर पुढे आपण काहीच करू शकत नाही, असा विचार मी केला आणि उद्योग करायचा निर्णय पक्का केला. आणि डॉक्युमेंट्सची विचारणा केली सरांना, त्यांच्याकडे जे पूर्ण डॉक्युमेंट्स मागितले ते मी दिले. मला उद्यम आधार काय हे माहीत नव्हतं, मला फूड लायसन काय हे माहीत नव्हतं. मी उद्योगाच्या पहिल्या पायरीवर प्रवेश करताना मला सर्व डॉक्युमेंट्सची माहिती घेतली सरांकडून, सर्व डॉक्युमेंट्स काढले, त्यांना दिले. त्यानंतर त्यांनी मला प्रोजेक्ट रिपोर्ट करून दिले. मग मी ते मॅनेजर सरांकडे दिले. बँकेच्या खूप अडचणी होत्या, त्यांना सर्च रिपोर्ट लागत होता, व्हॅल्युएशन लागत होतं, मॉर्गेजला जागा लागणार होती. 9 नंबरचा उतारा असल्यामुळे आम्हाला परत कन्फ्युजन झालं होतं की ते जागा मॉर्गेज होईल किंवा नाही, 9 नंबरचा गावठाणची जागा असल्यामुळे. परत सरांशी संपर्क केला, परत त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यानंतर मग ते सर स्वतः मॅनेजर सरांशी बोलले. आमचे आपले कृषी विभागाचे अनिल भोकरे सर हे सुद्धा सरांशी बोलले, यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना सांगितलं की त्यांना व्यवसाय अशा प्रकारचा सुरू करायचा आहे, तुम्ही त्यांना मदत करा. तेव्हा जे मॅनेजर होते आमचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे, त्यांनी सरांचं मार्गदर्शन घेऊन करून माझी फाईल घेतली, तयार केली. मग ती सँक्शन 8 ते 9 महिन्यामध्ये सँक्शन केल्यानंतर मग मशिनरी बघायला, मशिनरीविषयी मला काहीच माहिती नव्हती, कशा असतात, कसं करावं लागते, फक्त सांगितले घेतोय हे झालं. मग मी त्यांना मॅनेजरांकडे फाईल सादर केल्यानंतर ते हो बोलल्यानंतर मी अकोला येथे गेले, तिथं मशिनरी बघितल्या, त्यांची विचारपूस केली, ते कशा करायच्या, कशा वापरायच्या, हँडल कशा करायच्या, डाळ कशी तयार करायची, हे विचारपूस केली. सगळ्या मशीना स्वतः जाऊन बघितल्या. तेव्हा कुठं घरी आल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यात माझं प्रकरण सँक्शन पास झालं होतं. मग मी 1 ते 1.5 लाखाचं शेड घरून केलं आणि ते 5 लाखाच्या मशिनरी मागवल्या आणि एक छोटंसं उद्घाटन करून माझा उद्योग सुरू केला.
एकंदरीत तुमचं एज्युकेशन किती झालेलं आहे वगैरे किंवा
माझं एज्युकेशन 12वी पास आहे मी. आणि असा विचार की कुटुंबाचा उदरनिर्वाह पण करायचा आहे आणि आपल्याला काहीतरी व्यवसाय करून पुढे जायचं आहे, हाच माझा हेतू होता. आणि मी व्यवसाय सुरू केल्यानंतर मला माझ्या कुटुंबाने खूप सपोर्ट केला. माझ्या प्रत्येक गोष्टीला त्यांनी मदत केली. मी जिथं सांगितलं तिथं माझ्यासोबत आले. मी जिथे सांगितलं ते हे मला पाहिजे ते त्यांनी मला डॉक्युमेंटसाठी प्रयत्न केले. तिथं ज्या ऑफिसला जायचं तिथं नेऊन सोडलं. अशा प्रकारे मी विचार केले, जे कागदपत्र केले आणि मग पुढे जाण्याचा एकच ठाम निर्णय केला की अडचणी खूप आल्या मला, तरी पण मी मागे थांबले नाही, पुढे जायचं आहे. आणि मी असं दालमिल टाकणार आहे हे गावात माहीत पडल्यानंतर एक 8-9 महिने झाले तरी लोक म्हणत होते, कधीच सांगत होते दालमिल टाकायची आहे, कुठं केली आहे, काही टाकणार नाही, असे लोक चर्चा करत होते. म्हणून मग मला अजून प्रेरणा आली की नाही, लोकांचं म्हणणं आहे मी टाकणार नाही, पण मला टाकून दाखवायचीच आहे. म्हणून मी खूप प्रयत्न केले, सगळं काही डॉक्युमेंट्स पूर्ण रेग्युलर दिले, मॅनेजरांनी जसे मागितले तसे दिले त्यांना. वारंवार सर समाधान पाटील सरांनी, भोकरे सर यांचे वारंवार फॉलोअप घेतले, त्यांना विचारपूस केली, त्यांना सांगितलं सर तुम्ही मॅनेजर सरांना सांगा, त्यांच्याशी बोला, त्यांचा काय फॉलोअप आहे तो घ्या. असे वारंवार मी सर्वांशी संपर्क करत राहिले आणि आज मी उद्योग उभा केला.
तुम्ही हा जो दाल मिलचा व्यवसाय सुरू केला, या व्यवसायामुळे एकंदरीत तुमचं पारिवारिक परिवर्तन कसं झालं, तुमच्या परिवाराला याचा कशा प्रकारे लाभ मिळाला, त्याविषयी जरा सांगाल?
हो, व्यवसाय सुरू केल्यानंतर आधी तर सर्वांनी सपोर्ट केलाच, पण एकदम तरी त्यांची पण कुठेतरी मनात खंत होती की एवढा मोठा व्यवसाय करतो आहे, एवढं मोठं लोन घेतो आहे, पण तो व्यवसाय चालेल किंवा नाही, असे त्यांचे भरपूर प्रश्न होते. पण मी त्यांना धीर देत राहिले की होईल, आज नाही तर उद्या 2-3 वर्ष त्रास होईल, जोपर्यंत आपलं लोन आहे तोपर्यंत एक लोन संपल्यानंतर जे काही प्रॉफिट राहील ते आपलं स्वतःच राहील, असं करून मी त्यांना माझ्या व्यवसायाशी एकदम जोडून घेतला. आणि त्यांना पण माझा व्यवसाय सुरू झाल्यानंतर जो काही प्रॉफिट निघाला, तर जसा काही व्यवसाय सुरू झाला तसं त्यांनाही खूप आनंद झाला आणि ते सुद्धा माझ्या बरोबरीला व्यवसायामध्ये मदत करायला असतात. आणि एक कुटुंबाला दुसऱ्याकडे कामाला मजुरी करण्याची गरज राहिली नाही. सर्वांना रोजगार घरच्या घरीच मिळाला. आणि असं नाही तर गावातल्या इथल्या शेजारच्या पाजारच्या 2-3 महिलांना सुद्धा आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो, महिन्यातून 2-3 दिवस का होईना, पण त्यांना पण रोजगार चांगल्या प्रकारचा मिळतो. आणि माझ्या घरातल्या लोकांना बाहेर कुठे जायची गरज नाही. असं माझा व्यवसाय छान चालू झाला आणि आता मी पुढच्या व्यवसायाच्या टप्प्यामध्ये जाणारच आहे.
ताई, आपण बोलता बोलता आम्हाला आता सांगितले आपण पुढच्या व्यवसायाच्या टप्प्यात जाणार आहे.
हो.
एकंदरीत आपण काही नवीन उद्योग सुरू करण्याच्या विचाराधीन आहात की सुरू केलेला नेमका?
हो. ऍडजस्ट आता 8 ते 10 दिवसामध्ये माझ्या मशिनरी येणार आहेत आणि एक महिन्यामध्ये माझा उद्योग सुरू होणारच आहे. असा म्हणजे दालमिल विशेष जोडधंदा म्हणजे गहू क्लिनिंग, ग्रेडिंग, सर्व प्रकारचे धान्य साफ करण्याचा उद्योग सुरू करत आहे मी. म्हणजे माझी मशिनरी आहे त्यामध्ये 100% गहू क्लिनिंग होत नव्हते आणि माझ्याकडे जास्ती लोकांचे माल येत असल्यामुळे मला खूप त्रास होत होता. म्हणून मी विचार केला की आता कुठेतरी आपण व्यवसाय वाढवायचा आणि तो आता 8 ते 10 दिवसात माझा व्यवसाय वाढणारच आहे.
कल्पनाताई, आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आलात आणि तुमच्या या यशस्वी वाटचालीबद्दल आमच्या प्रेक्षकांना एक मोलाची माहिती दिली, त्याबद्दल आपले मनस्वी आभार.
धन्यवाद सर.
तर या होत्या ग्रामीण भागातील यशस्वी उद्योजिका कल्पनाताई बडगुजर. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी साध्य केलेले हे यश नक्कीच सर्व महिलांना प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही.